हा प्रत्येक विभागामध्ये मी तुम्हाला सांगतो प्रत्येक विभागामध्ये ना एक ना एक अधिकारी असा असतो तो रिटायर्ड झालेला असतो निलंबित असतो पण तो त्या जागेवर बसतो लोकांना ते कळत नाही ते मध्यस्थी करतात त्यांच्याकडून पैसे घेतात आणि हे सगळे दलालीचे कामच आहे प्रशासकीय कार्यालयामध्ये आयडी घालून बसायचं असतं तुम्ही रिटायर झाले तरी तुम्ही इथे बसता. झालेली आहे ना? तर इथे बसून काय करायचे तुम्ही? दलालीच काम करता इथे. काय अरे केलेत काम करायचं. झाले. ठीक आहे. तरी त्यांच्या कॅबिनच इथे ते बसतात आणि त्यांचे जे कोण मध्यस्थी येतात दलालीचं काम करतात पण. प्रत्येक प्रत्येक विभागामध्ये रिटायर्ड झाल्यानंतर पण लोक इथे बसतात आणि दलालीचं काम करतात जेव्हा यांची नोकरी होती तेव्हा यांनी काही कोणाचं काम केलेलंच नाहीये पैसे खाण्याचं कामच केलेलं झालं सीसीटीव्ही कॅमेरा ना जेवढं असेल ना ते काढतो दररोज तुम्ही बसताय ते परिपर्तक आहे तुम्हाला माहिती आहे कशा स्कीय कार्यालयामध्ये आयडी घालून बसायचं असतं तुम्ही रिटायर झाले तरी तुम्ही इथे बसता कशा जाता बसता पेन्शन पेन्शनचा इथे होतो पेन्शनचा इथे पेन्शनचा इथे इथे तुम्ही कशी काय बसले तुमचे जेव्हा काम करायचं होतं ना तेव्हा काम, ते का? ते काम करत नव्हते तुम्ही समजलं ना जेव्हा तुम्हाला इथे नोकरीमध्ये होते तुम्ही तेव्हा तुम्ही तुमचं काम करत होते का तेव्हा काम करत नव्हते बरोबर आता सुद्धा तुम्ही बसताय टेन्शन म्हणजे तुमचा रिटायरमेंट झालेली आहे ना तर इथे बसून काय करायचे तुम्ही दलालीचं काम करताय अरे केले आहेत आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे हा तुम्ही हे धंदे करताय गरज नाही म्हणजे काय तुम्ही इथे काय बसताय हे तुमचं जागा आहे का तिथे बसायची कुठे कुठे बस इथे काय बसता तुम्ही दरवर्ष इथे का बसता या कॅबिनच्या आतमध्ये तुमची जागा आहे तुमची जागा आहे हे रिटायर्ड झाले ठीक आहे तरी त्यांच्या कॅबिनचं इथे ते बसतात आणि त्यांचे जे कोण मध्यस्थी येतात दलालीचं काम हे करत बसतात गरज आहे का साहेब तुम्हाला बोललो का ना किती दिवस मी बघा म्हणून आय आई रिटायर्ड मी रिटायर्ड आहे मी आराज नाही या विभागामध्ये कामाला तरी ते येता गरज आहे का गरज नाही परिपत्रक आहे प्रत्येक प्रत्येक विभागामध्ये रिटायर्ड झाल्यानंतर पण लोक इथे बसतात आणि दगालीचं काम करतात जेव्हा यांची नोकरी होती तेव्हा यांनी काय कोणाचं काम केलेलंच नाहीये पैसे खाण्याचं कामच केलेलं आहे आता सुद्धा ते कळत आहे यांच्याकडे हे कोण आहे साहेब हे कोण आहे माझ्या पाहिजे आरोग्य कोण आहे हे तुमचं नाव घेऊन प्रतिनिधी आता रे कधी होते किती महिने होते यांचा काय संबंध आहे हे बोला नाही पण रिटायरमेंटचं तुम्ही बघताय यांचं त्यांचं काय केस यांचं काय पेन्शन अडकलंय तुम्ही करणार होते तुम्ही जबाब देता तुम्ही रेकॉर्डवरती जबाब देता साहेब रेकॉर्डवरती जबाब देता का की तुम्ही यांचे कामं करत होते मला त्याचे डॉक्युमेंट रिलेटेड असंच आपण कधी दिले हो कशाला खोटं बोलताय दररोज बसताय उघडा जर यांना वाटवायचं तुमची नोकरीची तुम्ही हे ऐका ना तुम्ही जॉब घेता का यांची तर रिटायरमेंट झाली तुम्ही आता कामाला आहे तुम्हाला हे इथे बसून काय करत आहे तुम्ही बघितलं पाहिजे ना लोकांचे दलालीचे काम करतायत आमच्या आमच्या आधी आम्ही साहेब जेव्हा काम होत ना ऐकताना जेव्हा काम होत लोकांची कामं केलेत का घरात घरात पैसे कमी पडलेत का रिटायरमेंट होईल ना सगळ्यांना जॉब नको तोच का इथे घेतलो इथे म्हणजे अशा कोणाचं पेन्शन मिळत नसेल तर लोक येऊन इथे काम करतात हो साहेब असं असेल ना तर तुम्ही पगार जेव्हा घेत होते ना तेव्हा व्यवस्थित काम करायला पाहिजे जेवढे कता आम्ही दिलेत ना त्याच्यावरती तुम्ही कारवाई नाही केली आता सुद्धा दुसऱ्याचे जे फायली असतात ना त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचं का काम तुम्ही करता रेकॉर्ड आहे आमच्याकडे गरज त्यांनी म्हणजे काय प्रशासनाने काढले पाहिजे का तुमच्या रात्री लोक ते बसतात ना म्हणून काढलेले आई आयडी घातलं पाहिजे तुम्ही पळून न जाता आता हा प्रत्येक विभागामध्ये मी तुम्हाला सांगतो प्रत्येक विभागामध्ये ना एक ना एक अधिकारी असा असतो तो, तो रिटायर्ड झालेला असतो निलंबित असतो पण तो त्या जागेवर बसतो लोकांना ते कळत नाही ते मध्यस्थी करतात त्यांच्याकडून पैसे घेतात आणि हे सगळे दलालीचे कामं करतात इथे जेव्हा त्यांची नोकरी होती ना तेव्हा ते काम करायला पाहिजे होतं ना ते सोडून आता सुद्धा प्रत्येक रोज ते त्या कॅबिनमध्ये बसतात दोनदा त्यांना सांगितलं आहे तुम्ही इथे का बसताय तरी सुद्धा नाही नाही आमचं काम आहे काम आहे खोटं बोलतायत आम्ही ऑन डॉक्युमेंट त्यांचे पूर्ण पुरावे आम्ही सादर करू आणि हे परिपत्रक आहे प्रत्येक पोलीस हे तुम्हाला दाखवतो या मध्ये असं म्हटलेलं आहे की सरकारी कर्मचारी जे कोण असेल त्यांनी आयडी घालणं हे बंधनकारक आहे हे जाणून बुजून आयडी घालत नाही आता आपल्याला समजत नाहीये की कोण अधिकारी आहे कोण बाहेरचं कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून तर या विषय आता गंभीर विषय आहे या विषयावरती आम्ही तक्रार देणार आहेत आणि पुढे जे काय विषय असेल ते लोकांसमोर